आज या ठिकाणी शालेय तालुका स्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे आपण सर्व विद्यार्थी या स्पर्धेत धीरेनं भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे खेळाडू आणि मी हेल्दी माइंड असतो दिलदार मनाचा असतो त्यालाच आपण खेळाडू व्यक्ती म्हणतो ही खिलाडू व्यक्ती बाळपणी तुमच्यात रुजावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य चांगले राहावं हा उद्देश घेऊन या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केले आहे गोरे सरने सांगितलं सर्व पुराण सांगतो त्याचा तुम्ही किती बाहेर आले तुम्ही कॉलेजला जाण्या पाचवीवाला सातवी जाण्यामध्ये इथं क्रीडा संपूर्ण मोठं बावन कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेल्या परंतु संपूर्ण प्रकल्प आपल्याला शंभर कोटी पर्यंत सर्व सुविधा एक अशी खेळ नसावा की ज्याची सोय या खेळागणात नाही ते देशी खेळ असू किंवा विदेशी खेळ असू आपल्या तालुक्यातील सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात कर्तव्य समजून मी या कामात शुभेच्छे हे काम लवकर पूर्ण होईल जास्त बोलत नाही तुम्हाला सर्वांना त्या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो गणपतीचं आगमन झालंय गणपती बसवलं का नाही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा